पुन्हा पाऊल टाक त्या तमाशाच्या जागत. नाही तुझा खिसमिस केला तर नावची लक्ष्मीबाई नाही. बाप गेला त्या तमासगिरणीच्या नादी लागून, आता तू बी जा.
नादी लागून म्हणजे काय? अगं ती दिसायला तुझ्या म्हणजे छकडी असणार आणि त्यात पुन्हा आमचा बाप म्हणजे एक नंबरचा टार्गेट.
चुप.
चूप काय? अगं त्याला चांगली गरमागरम तडतडीत फुगलेली पुरी मिळाल्यावर तू शिळ्या भाकरी कशाला बघाल? नाही नाही, तुझा विचार तूच कर ना.
विचार घाल चुलीत. पुन्हा जर तमाशाला गेलास तर सांगून ठेवते.
सांगून ठेवते. मग तू कशाला पुन्हा पुन्हा मला लावली तर नाही चाळीमध्ये?
तुला भाडं वसूल करायला पाठवते, तमाशात नाचायला नाही.
अगं मला नाचाची हौस आहे का? पण अंगामध्ये कळा अवकळा नाना कळा रंगकळा असल्यामुळे माणसं बोलावं त्या गाडी अडचण दिला. आता तुझंच घे, आज पन्नास वर्ष झाली पण तुला कुणी बोलावलं तमाशात नाचायला? फुकट गेला का नाही जन्म सगळा?
जाऊ दे,
तर तमाशाबरोबर तुझं एवढं भांडण काय ग? ते म्हणजे असं करत नाही तर तमाशगिरांचा मेळावा भरव, अधिवेशनामध्ये ठराव मांड आणि मीटिंग मध्ये मिटवून टाक.
मातीत घाल तुझी मिठी.
आता कसं म्हणली? हा
ती तमासगिरांची चाल पेटली मी बघल तेव्हा थंडावा मिळेल माझ्या जीवाला.
आधी चाळ ती जुनी झाली हे आहे, त्या चाळीच्या नावाने हित जरी काडी ओढलीस ना तर तिकडे आगीचा डोंबा लावतोय बघ. आणू का मातीस? पण हे ध्यानात ठेव, उद्या चाळ जर पेटली ना तर खायचं काय?
तुला बँकेत सोन्यासारखी नोकरी आहे की,
सोन्यासारखी काय नोकरी लावली? दोनशे रुपये पगार तुम्ही महिन्याचा, त्यातलं साडे नव्याण्णव रुपये जे तपकिरी करता खर्च होत्यात, डबीची किंमत धरलीच नाही.
आणि बाकीचा पैसा तुझ्या पुस्तकाच्या मड्यावर जातात ते.
पुस्तकाचं नाव करू नको, पुस्तक म्हणजे विद्वत्ता आहे. तुला सांगून काय फायदा? मी धरून जगामध्ये जे काही चार पाच विद्वान आहेत ना त्यांना पुस्तकाची खरी किंमत कळलेली आहे. आणि आहे एकदा बँकेवर दरोडा पडू दे, पुस्तकाची सगळी किंमत वसूल. पण दरोडा पडत नाही. मग तुला खोटं वाटतंय काय? हे बघ ना, खिशामध्ये ठेवूनच बँक ऑफ दरोडा. हे बघ, तीन वेळा वाचलंय बँक ऑफ दरोडा. पण दरोडा पडत तर ना बँकच उपाशी, दरोडा घालतो कोण? रोज विचार करतोय, आज दरोडा पडल उद्या दरोडा पडल, आज दरोडा पडल उद्या दरोडा पडल. अच्छा, अगं आपलं नशीबच पांडू, तर काय करणार काय करणार भांडून?
मग तूही ऐकून ठेव, यापुढे या बँकेवरती कधीही दरोडा पडणं शक्य नाही.
पडलंच पाहिजे, मी गॅरंटी देतो.
म्हणजे तू दरोडा घालणार आहेस का?
मी कशाला घालू? तत्वज्ञान सांगतोय की तांदूळ म्हटलं की खडा, तसं बँक म्हटलं की दरोडा पडलाच पाहिजे हो, त्याशिवाय शोभा नाही.
कसली शोभा?
शोभा म्हणजे आता बघा, बाई साहेबांचं कपाळ किती चांगलं आहे, पण त्याच्यावर कुंकाची टिकली नसल तर ते काय चाटायच आहे काय?
छोट्या,
ना बाई साहेब, आता साहेबाचं नाक धाक झालंय का नाही, पण त्याला शेंबूड नाही काय पेटवायचंय?
छोट्या.
आता साहेब ओरडताय कशाला? हे कॉमन सेन्सची गोष्ट सांगतो बघा. आता हिंदी पिक्चर मध्ये जर फायटिंग नसेल तर त्याला शोभा आहे का? तशी बँकेला दरोड्याशिवाय शोभा नाही बघा. भगवंतानी म्हटलेच आहे की डाका डाली तेरी बन्सी.
बरं बरं, बास झालं तो तत्वज्ञान. नितीनला घेऊन शाळेत जा, अजून बँकेत बरीच कामं पडल्यात, लवकर ये परत.
अहो ऐकलेत का? तुमचं काय राहिलं असेल ना तर घेऊन जा, परत यायला नको.
परवाचीच गोष्ट, साहेब पॅन ने घालतात गेले होते, पॅन आपलं कोट ने घालता गेले, मी नेऊन दिला.
काय? हा हो का?
हो
छोट्या, ए पण काय रे, तुला खरंच वाटतं की या बँकेवर दरोडा पडेल म्हणून?
तुम्ही असा मला प्रश्न काय विचारता सांगा बघू.
का?
कारण तुमचं साहेबाचं वाचन आणि शिक्षण एकदम कमी हो, त्यामुळे असं वाटतं. हे बघा ना, हे लिहिलेलं ते काय येडं म्हणून काय, हे वाचा, बँक ऑफ दरोडा उर्फ बँक मॅनेजरचा खून.
हा?
पहिल्याच पानात खून झाला आहे, पुढचं वाचूच नका तुम्ही. आता मला सांगा, मॅनेजरचा खून म्हणजे बायको विधवा आणि पोरं बेवारशी. मग बेटा चल सरळ वर्गात जाऊन बसायचं, बाईची टिंगल करायची नाही.
छोटू काका, माझा दप्तर कुठे आहे?
हा, दप्तर विसरला घरामध्ये.
ते तर तुझ्या गळ्यातच आहे की.
हे बघ, शाळेत जाऊन थांबायचं, मी तुला घेऊन जायला येईल. आणि मधल्या सुट्टीत डबाच खायचा, चिंचा आवळं बोरं कुल्फी मला काय खायचं नाही. हा जा. अरे शाळेत फेरीवाच बंद करायला पाहिजे. तुमची कंप्लेंट करतो पोलीस स्टेशन जाऊन, समजलं? त्याला कुठे जातो नकटा मामा नेहमीच असतो, आज कुठं मेला. ओ संभाजीराव, या नाक आहे का उंदराची भीड? अजून
ए छोटू, अरे इकडे ये. चांगली आहेत गाजर, घे.
नारळ कसा डझन?
दीड रुपया.
एक.
हा एकच म्हणतोय मी, एक
बघ बघ, त्यो बी दाबून बघ.
नारळ कोण दाबून बघतो मी? येडा आहे काय नारळ दाबायला? अगं नारळ हलवून बघायला लागतो असा. बघ
हम्म
पाणी, यातलं पाणी कुठे घ्या? तू पिलीस पाणी तरी म्हणलं टुनटुन कशी झालीस. दीड किलो हे दे, दोन किलो नारळ, किलो नाही दोन नारळ, चारांच्या मिरच्या, कोथमीर फुकट मिळती.
किलो?
हा आलं फुतड्या मी घाल. किती पैसे झालं?
पाच रुपये दहा पैसे.
पाच शंभर रुपये सुटेच का?
आहेत की.
हा आला भाजीवाले मी श्रीमंत झाले दिसत. हा
हम्म काय झालं र? हा
नोट सापडा ना कशी, कुणी मारली का काय?
मारली? तुझी कोण मारणार नोट? अरे आणलीच नसशील तू.
अगं देवाशपथ आणली होती, एवढ्याच नोट कोणीतरी मारली बघितलं.
मारली?
हा
तुझीच बरी नोट मारत्यात र. हा, आज मी इथं सहा वर्ष धंदा करतोय, माझी नोट नाही मारली.
हा नोट नाही मारली.
हा आता माझं सोड, या रकमाचं बघ. रकमा, आज तू किती वर्ष इथं धंदा करतीयस?
वीस वर्ष.
करतीयस ना बा?
हा, मी मारायची हिंमत नाही.
मारली आहे कुणी नोट?
अगं म्हातारीच्या वाटला जातो कोण? आणि माझी नोट मारली म्हणजे काय, नकळत मारली म्हणून मी असा नोट मारून देतो काय? अरे पण कुणी नोट मारली असेल? एवढे एवढे चावरपणे गेले.
हम्म,
तेव्हा ती नोट मारली,
तीच मारणार तुझी नोट.
मग तिला सोडतो का काय?
अरे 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 अरे, थांब थांब, मेल्या मुर्दा.
अगं सोड सोड, तुझा नवरा बघ. तुला एका फटक्यात आडवीच करतो. हे घोडे, हे महिने दुसरं काही मार पण नोट मारू नकोस, ती नोट दुसऱ्याची आहे.
नाही देणार जा, काय करशील?
काय केलं म्हणजे हिसकून घेईन.
हम्म, हिसकावून घेईन.
हम्म
हम्म, घे हिसकावून.
हे बघ, भलता तावरपणा करू नको. मी तुला सिरियस सांगतोय की तू नोट परत दे.
अरे मी कुठं नाही म्हणते, घे की.
इथं हात घालून घेऊ मी येणार आहे काय भलती हात घालायला?
हम्म हम्म, शान आहेस. हे बघ छोट्या, तुझी नोट तुला परत पाहिजे ना?
हं हम्म हम्म
हम्म, तर माझ्या समोर गुडघे टेक, नाक घास आणि पदर पसरून मला म्हण, हे माझ्या स्वप्न सुंदरी मैना राणी, तुझ्या घरी मी भरतो पाणी, माझी शंभराची नोट मला परत दे, जलमभर मी तुझा गुलाम होऊन राहीन.
हं स्वप्न
चल गुडघे टेक आणि असं बोल.
तुझ्या समोर मी गुडघे टेकू त्यापेक्षा तुझ्यावरून नोट वाळून फेकून देईन.
हम्म, अरे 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 चिडायला काय झालं?
मला गरज नाही नोटीची.
साधी चेष्टा बी कळत नाही तुला.
चिडायला काय झालं? त्याच्यामध्ये माया माया असणार आयला वास आणतात बाया म्हणून आरती माया.
लगेच माया आटती बघ तुझी. आता कशाला रडतीस? हजार वेळा सांगितलं की पैसे बँकेत ठेवा म्हणून, पण तुम्ही लोक सुधारणार नाही. किती पैसे होते?
सातशे रुपये.
कुठं दुसरीकडे ठेवलं नव्हतंच ना?
नाही, या पर्स मध्ये होत. एका पर्स या ट्रंकात ठेवली होती.
बघू, मला माहितीये तुमच्या पैशावर कोण हात मारतो ते.
कोण आहे तो नुसतं नाव सांग, तुमतूनच उभा जीव ते मेल्याच.
त्याचा काय उपयोग नाही आई, उलट ह्यांचंच नुकसान होईल आणि दोन पैसे मिळतात ते बी जायचे बिचाऱ्यांचे. पण मी आता काय करू? हे रडणं बंद करा आणि माझं ऐका. मी देते पैसे तुम्हाला, पण एका अटीवर. कुठल्या? उद्याच्या उद्या बँकेत चला आणि पहिलं खातं उघडा. आम्ही बी येतो.
मी बी येतो खातं उघडायला. आजकाल माझं बी पैसे लई चोरीला जायला लागल्यात. कोण चोर आहे ते काय कळना बघ.
तुला कसं कळेल? पण मला कळलंय. एक दिवस हातात सापडू दे माझ्या.
अशी लात हान त्याच्या पेकटात की पाच ट्रायंगल झाला पाहिजे.
अगं ते ट्रायंगलचं मग बघूया, आधी खातं तरी उघड माझे.
तुझं कशाला रे खातं उघडायचं?
का
इथं बी आंधळ दळते आणि कुत्रा पीठ खाते की.
महिने मला कुत्रा म्हणत्या?
अरे कुत्र बी इमानदार असत, पर तू तू आयत्या बिळावरचं ना
हो, थोबाड लई वाजायला लागले. जी गुंडाकडे हाकलून ठेवी.
अंगाला हात तर लावून बघ माझ्या. नाही तुझ्या चिंध्या केल्या तर नावची मैना नाही.
अगं माझ्या चिंध्या करायला सात जण घ्यावं लागते तुला. तमाशात नाचणारी दीड दमडीची फार तू नाची तू.